नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चमचमीत अशी पावभाजी, अगदी नाश्ता सेंटरवर मिळते तशी आपण घरच्या घरी पावभाजी बघणार आहोत. तर आता ख्रिसमस पार्टी, 31st पार्ट्या तर असतातच आणि मुलांना या दिवसात पावभाजी खूप आवडते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण 2 मिडीयम आकाराचे बटाटे घेतलेत, साल काढून त्याच्या मोठ्या मोठ्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आणि ते कुकरमध्ये घालून घेतलेत. आता आपण याच्यामध्ये आता फ्लॉवरचे तुकडे घालून घेतलेत. एक वाटी हा फ्लॉवर आहे. आता आपण याच्यामध्ये 2 मोठ्या सिमला मिरची मोठे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये एक वाटी वाटाणा घालून घेणार आहोत. तर ह्या सर्व भाज्या स्वच्छ धुवून पुसून कट करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी देखील घालायचं नाही, झाकण लावून घ्यायचं आहे. हे बघा, 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मस्त भाज्या शिजलेल्या आहेत. हे बघा, ह्याच्यामध्ये देखील अजून पाणी आहे, एक वाटीभर असं पाणी असेल. आता ह्या भाज्या सगळ्या आपल्याला अशा बारीक वाटून घ्यायच्यात. पळीच्या साहाय्याने मी आता ह्या भाज्या वाटून घेते आणि परत मी मिक्सरवर हे बारीक करणार आहे. तर आता हे बघा, कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 पळी तेल घातलंय आणि त्या तेलामध्येच 1 चमचा आपल्याला बटर घालायचंय. छान टेस्ट येते तेलामध्ये, अगोदरच बटर घालायचं. आता बटर ही वितळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर याची 1 चमचा पेस्ट घातलेली आहे. लसूण पेस्ट थोडीशी लालसर झाली की लगेच आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक चिरून घ्यायचे, म्हणजे मुलांना खाताना दिसणार नाही आणि ते बाहेर काढणार नाहीत. तर हे बघा, छान बारीक चिरलेला कांदा आहे. थोडंसं मीठ घातलं मी, म्हणजे छान पटकन लालसर असा कांदा होतो. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत. एक वाटी टोमॅटो आणि एक वाटी कांदा असं बारीक चिरून घेतलं होतं मी. बाहेर बघा, आपण जेव्हा पावभाजी खातो तेव्हा असं बारीक चिरलेलं असतं, ते अजिबात भाजीमध्ये दिसत नाही, तेव्हा मुलांना खूप बाहेरची भाजी आवडते. तर हे बघा, कांदा आणि टोमॅटो छान असं लालसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. 1 चमचा हळद पावडर घातले आणि 1 चमचा लाल तिखट घातले मी. आणि आपण हे लाल तिखट कलर नाही पण तिखटाला आहे. आणि आता आपण 1 चमचा बेडगी मिरची पावडर घालून घेणार आहोत. ह्यानी कलर खूप छान येतो पावभाजीला. तर आता हे सर्व आपल्याला तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे. आता याचमध्ये आता आपण जो मसाला आहे पावभाजीचा तो घालायचा आहे. हे बघा, मंद गॅस करूनच हे म्हणजे मसाले करपणार नाहीत असं हलवून घ्यायचं आहे. आता 2 चमचे आपण पावभाजी मसाला घालून घेतलेला आहे.
आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ मगाशी देखील आपण घातलेलं आहे, त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचे. आणि हे सगळे मसाले आपण तेलावर परतून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर अशी मसाल्यामध्ये घातल्यामुळे छान टेस्ट येते. तर आता आपण सर्व भाज्या ह्या मिक्सरवर बारीक करून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, चांगली पेस्ट तयार झालेली आहे आणि हे सगळं आता आपण मसाल्यामध्ये घालून घेतले. आता कलर दिसत नाही, पण जेव्हा भाजी छान शिजते आणि मंद गॅसवर ही भाजी शिजते तेव्हा छान कलर येतो त्याला. तर हे बघा, मस्त भाजीला कलर आलेला आहे आणि वासही छान येतोय. आता मंद आचेवर 5 मिनिट भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. 1 चमचा बटर घालायचे वरतून आणि छान भाजीला कलरही येतो आणि भाजी शिजली जाते. तर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली अजून मी वरतून. हे बघा, ही भाजी तयार आहे आणि एवढी भाजी 4 ते 5 जणांसाठी भरपूर होते ही भाजी. आता आपण पाव भाजून घेऊया. ते 1 चमचा बटर घातले आणि बेडगी मिरची पावडर थोडीशी घातली आणि कोथिंबीर घातली. तर याच्यावर आता मंद गॅसवरच हे आपल्याला पाव देखील भाजून घ्यायचेत, म्हणजे बटर आणि मिरची पावडर घातलेली आहे ती करपणार नाही. तर आता बघा, पाव चिरून आपण ह्याच्यावर घालून घेतलेले आहेत. हे बघा, एकदम हॉटेलमधल्यासारखे पाव ही दिसत आहेत आणि मस्त पावभाजी चमचमीत अशी हॉटेलमधल्यासारखी तयार होते घरी देखील. तर ह्या क्रिसमस पार्टीला पावभाजी घरच्या घरी अगदी चमचमीत हॉटेलमधल्यासारखी तुम्हीही नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.